लेंडी क्षेत्रातील अपघात नैसर्गिक नसून मानवनिर्मितीच, आपदग्रस्तांसाठी शेड ही क्रूरथट्टा होय, काँग्रेसचा आरोप. लेंडी प्रकल्प क्षेत्रातील गावच्या गावे पाण्यात बुडणे हे नैसर्गिक नसून शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या जबाबदारीच्या घळभरणीमुळे झाले असून आपदग्रस्तांसाठीचे शेड ही प्रचंड भ्रष्टाचार आणि आपदग्रस्तांची क्रूरथट्टा असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने पत्रकार परिषदेतून केला आहे. मुखेड येथील माजी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचे संपर्क कार्यालय काँग्रेस भवन येथे काँग्रेस प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रेपनवाड, शहराध्यक्ष हनुमंतराव पाटील नारनाळीकर, कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटले आहे की, अनेक गावे पाण्याखाली गेल्यानंतरही शासनाचे प्रतिनिधी 2 दिवस फिरले नाहीत. सर्वात प्रथम लोकनियुक्त खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण आणि माजी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी तात्काळ आणि सर्वात आधी पूरग्रस्त भागात जाऊन संकटग्रस्तांचे सांत्वन करून त्यांना दिलासा दिला आहे. शासनाचे प्रतिनिधी अर्थात या तालुक्याचे आमदार, आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणि पालकमंत्री यांनी अनुक्रमाने 2 ते 3 आणि 8 दिवस उलटल्यानंतरही पोहोचले. केवळ मृतांना शासनाच्या अनुदानाशिवाय संकटग्रस्त नागरिकांना अद्याप शासनाची कुठलीच मदत पोहोचली नाही. याउलट काँग्रेसकडून बेटमोगरेकर परिवार आणि माजी नगराध्यक्ष बाबूराव देबडवाड यांनी सतत मदतीचा घोष लावून ठेवला आहे. काँग्रेसकडून डॉक्टर श्रावण रेपडवाड यांनी म्हटले आहे की, मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्प क्षेत्रातील 7-8 गावे रविवारी मध्यरात्रीच्या पावसाने पाण्यात बुडाली. ही दुर्घटना लेंडी प्रकल्प बाधित गावांच्या पूर्ण लोकांचे पुनर्वसन न करता शासन आणि लोकप्रतिनिधी यांनी जिद्दीने पोलीस बळाच्या जोरावर गळभरणी करून पाणी अडवल्याने आणि धरणाचे गेट बंद ठेवल्यानेच झाले असल्याने हे संकट नैसर्गिक नसून मानवनिर्मितीच आहे. त्याबद्दल संबंधित अधिकारी अभियंता विवेकानंद तिडके यांना केवळ सक्तीच्या रजेवर पाठवून भागणार नाही, तर तिडकेसह संबंधित सर्व प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधीवर सदोष मनुष्यबळाचा आणि झालेल्या नुकसानीबद्दल गुन्हे दाखल करून सदर दुर्घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. लेंडी प्रकल्प क्षेत्रातील संकटग्रस्त नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या शेडमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला असून कोट्यावधी रुपये खर्च करून साधे तकलादू पत्रे, लाकडाचे बल्ले वापरून 10 बाय 10चे रूम तयार करण्यात आले आहे. सदर शेडमध्ये व बाहेर कसल्याच नागरी सुविधा उपलब्ध नाही.
थातुरमातुर लाइटिंग आणि चिखल मातीचा रस्ता बनवून कोट्यावधी रुपये लाटले गेले आहेत. शेड उभारण्याचे कंत्राटदारास देयके अदा न करता त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, असे सांगितले. या पत्रकार परिषदेत डॉक्टर श्रावण रप्पनवाड, हनुमंत नारनाळीकर, संभाजी पाटील उंदरीकर, स. जयप्रकाश कानगुले, विद्याधर साखरे, इम्रान पठाण, MR Gopnar, Balaji Sabne, Balaji Wadekar, Ketan Mamde, Mujib Sayyad, Irfan मोमीनसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना श्रावण डॉक्टर रप्पनवाड.
मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्प क्षेत्रातील 7-8 गावे रविवारी रात्री मध्यरात्री झालेल्या पावसाने संपूर्णपणे पाण्याखाली गेली होती. सदर महापूर आणि गावे बुडण्याचं हे जे प्रकार होता हा नैसर्गिक न होता जबरदस्ती पोलीस बळावर घळभरणी केल्यामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या हट्टापायी ही जी गळभरणी झाली होती त्या घळभरणीमुळे पाणी अडून या ठिकाणी 7 ते 8 गावे पाण्याखाली गेले आहेत आणि संपूर्ण परिसर संकटग्रस्त झालेला आहे. म्हणून हा महापूर किंवा पूरग्रस्त हा भाग मानवनिर्मित आहे, नैसर्गिक नाही असा आमचा आरोप आहे. म्हणून या ठिकाणी जबरदस्ती पोलीस बळाचा वापर करून घळभरणी करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्या ठिकाणी न्यायालयीन चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. दुसरी आमची मागणी अशी आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाने कुठलीच तिथे मदत उभी केली नाही. उलट शासनाचे प्रतिनिधी या भागाचे आमदार असतील किंवा आपत्ती व्यवस्थापन समितीचे मंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील, हे 48 तास त्या पूरग्रस्तांकडे वळले नाहीत. याउलट काँग्रेस पक्षाचे लोकनियुक्त खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब तिथे पूरग्रस्त भागाला तात्काळ लगेच सकाळी भेट देऊन त्या ठिकाणी दिलासा दिला. याशिवाय काँग्रेस पक्षाच्या वतीने बेटमोगरेकर परिवार आणि बाबू सावकार देबडवार परिवार यांच्या वतीने सतत मदतीचा ओघ चालू आहे, पण शासनाकडून कसलीच मदत नाही. तात्काळ शासनाकडून मदत त्या पूरग्रस्तांना मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची त्या ठिकाणी अशी आहे की जे शेड उभारण्यात आलेले आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि थातुरमातूर पत्रांचे आणि तकलादू पत्रांचं तिथं व्यवस्थापन करून त्या ठिकाणी शेड उभारणी झालेली आहे. अगदी गुरांना बांधण्यासारखे सुद्धा गोठे तिथं तयार झालेले नाहीत, तर माणसांना कसे राहता येईल? त्यासाठी सदर कंत्राटदारांना त्या ठिकाणी त्यांचं देयके अडवून त्यांच्यावर चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबांच्या आदेशाने आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर संकटग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. प्रति एकरी 50,000 मदत शासनाकडून मिळावी, प्रत्येक कुटुंबाला 25,000 आर्थिक मदत त्या ठिकाणी द्यावी अशी आमची मागणी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करीत आहोत.
मृत व्यक्तींना?
मृत व्यक्तींना त्यांनी केवळ 4 लाख रुपये आर्थिक मदत दिलेली आहे कुटुंबियांना, परंतु आमचे म्हणणं आहे की एखाद्या अपघातामध्ये 10-10 लाख रुपये तुम्ही देता आणि आमच्या शेतकऱ्यांना मात्र बुडीत क्षेत्रात गेल्यामुळं त्यांचं निधन झालं तर त्यांना केवळ 4 लाख रुपये देताय. हे मदत अपुरी असून किमान 10 लाख रुपये त्यांना मिळाले पाहिजेत. त्या व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये त्यांनी घेतलं पाहिजे.